आज या ठिकाणी आपण हुतात्मा स्मारकात सर्व ग्रामस्थ, लहान मुलं, महिला, सर्व तरुण आणि पुरुष मंडळी आज आपण कॅन्डल मार्च घेऊन संपूर्ण गावातून एकोणीसाव्या वर्षी असं जे दुःखद निधन झालं, तर दुःखद निधन नाही म्हणेल तर ती हत्या, आणि ही जी हत्या झाली तो कलंक आपल्या समाजाला, आपल्या गावाला लागलेला आहे. कारण आजपर्यंत अशी घटना आपल्या ह्या गावात, आपल्या समाजात किंवा पंचक्रोशीत घडलेली नव्हती. जी मुलगी ज्या तारुण्यपणात तिने पदार्पण केलं, एकोणीसाव्या वर्षात तिचं शिक्षण पूर्ण झाली, नोकरी करत होती आणि कुठे आता जग बघायची तिला वेळ आली, परंतु एका खुनसी प्रवृत्तीच्या व्यक्तीने तिची निर्घृण अशी हत्या केली आणि हे तुम्हा आम्हाला न पटण्यासारखं आहे, कारण ही तिची जाण्याची वेळ नाही. जो काळ आला, जो विश्वास, जे प्रेम, त्या विश्वासघात केला, त्या प्रेमाने तिचा विश्वासघात केला आणि अशा ह्या निर्दयी म्हणजे हृदय पिळून टाकणारी अशी ही घटना आणि ह्या खुनसी प्रवृत्तीच्या व्यक्तीला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल म्हणून सर्वांनी आपण आज ज्या सह्या केलेल्या आहेत, आज तिचा सातवला झाल्यानंतर त्या ठिकाणी सर्व ग्रामस्थाने आलेल्या पाहुण्याने आपण त्या सह्या केल्या आणि ह्या सह्या आपण त्या पोलीस स्टेशनला, कलेक्टरला, एस पी ऑफिसला आपण देणार आहोत की त्या व्यक्तीला कमी सजा नाही तर जास्तीत जास्त जे कलम लावलेले आहेत तीनशे दोन, तीनशे चौऱ्याऐंशी आणि चौतीस, अजून जास्त कलम कसे लागतील ह्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी त्यासाठी अशी आपली साथ आम्हाला हवी आहे, कारण आज जो जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे तो एक सहानुभूतीपूर्वक म्हणजे त्या स्नेहाला श्रद्धांजली म्हणून आपण ह्या कॅन्डल मेणबत्ती घेऊन या ठिकाणी आपण ह्या हुतात्मा स्मारकात आलेलो आहोत. तर मी जास्त वेळ घेणार नाही, पण तिच्या त्या पवित्र आत्म्याला तिला सद्गती मिळावी आणि चिरशांती लाभावी म्हणून आपण सर्वांनी दोन मिनिटं जागेवर स्तब्ध उभे राहायचं आहे.